गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? एक सिंह, दोन उंदीर, तीन नंदी, चार मोर. बरोबर उत्तर आहे उंदीर. गणपती बाप्पाच्या डोक्याचा आकार कसा आहे? एक हत्तीचा, दोन सिंहाचा, तीन माकडाचा, चार बैलाचा. बरोबर उत्तर आहे हत्तीचा. गणपती बाप्पाचा भाऊ कोण? एक हनुमान, दोन कार्तिकेय, तीन नारद, चार कृष्ण. बरोबर उत्तर आहे कार्तिकेय. श्री गणेशांचा जन्म कोणत्या तिथीला झाला? एक भाद्रपद शुद्ध चतुर्थी, दोन माघ शुद्ध चतुर्थी, तीन चैत्र पौर्णिमा, चार कार्तिक शुद्ध अष्टमी. बरोबर उत्तर आहे भाद्रपद शुद्ध चतुर्थी. गणेश या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे? एक गणांचा ईश, दोन गोड मूर्ती, तीन मोठा हत्ती, चार विद्या देणारा. बरोबर उत्तर आहे गणांचा ईश.